नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आमच्याकडे दोनशे रुपयामध्ये कुंडलीचे विश्लेषण करून मिळेल, तसेच शंभर रुपयामध्ये मुलामुलींचे गुण मिलन करून मिळेल. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार शुक्रवार, तारीख नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तिथी चतुर्दशी सकाळी आठ वाजून दोनपर्यंत, नक्षत्र श्रवण रात्री अकरा वाजून एकोणतीसपर्यंत, योग व्यतिपात संध्याकाळी सात वाजून सहापर्यंत, करण शकुनी सकाळी आठ वाजून तीनपर्यंत, रास मकर, दिनविशेष वर्ज्य दिवस आजचा, पक्ष कृष्ण पक्ष, ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून पंचवीस ते सकाळी सहा वाजून पंधरापर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दहा ते एक वाजून तीनपर्यंत. अशुभ काळ व शुभ कार्य करू नये ते पुढीलप्रमाणे. राहुकाळ सकाळी साडेदहा ते दुपारी बारापर्यंत, यमगंड दुपारी तीन वाजून सत्तावीस ते दुपारी चार वाजून एकावन्नपर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.